भाऊ पाध्ये यांची कादंबरी अग्रेसर, प्रकरण चौदा. तुझी ही विष पिण्याची ट्रिक बेफाम होती खरंच. ट्रिक? तुम्ही ट्रिक म्हणता मी विष प्यायले त्याला? भयंकर माणूस आहात बुवा तुम्ही. तुम्ही उद्या असं म्हणाल की केवळ हौस म्हणूनच विष घेतलं होतं म्हणून. पण खरं सांगू वैजू, विष घेतल्यामुळेच तू भाव खाऊन गेलीस की नाही? त्यात भाव कसला खायचा? मी विष घेतलं त्यानंतर पंधरा दिवस के ई एममध्ये होते. साहजिकच मला जो तो भेटायला येतच होता. आई, बाबा, भडकमकर काकू, स्मिता, नरशा. नरशा माझ्याशी खूप चांगलं बोलला खरंच. मी विष खाल्लं खरं, पण मागाहून त्याचे बरेच फायदे झाले हेही खरं. सर्वात म्हणजे मी बॉबच्या त्या जेलमधून सुटले. यामुळे मला फार मोकळं मोकळं वाटत होतं. बॉबचा जेल? हो, जेल नाही तर काय तो? मी होते त्यात कैदी नंबर नऊ सौ ग्यारा. मी स्वतःच्या मनाने बॉबच्याकडे थोडीच राहत होते. बॉबने माझ्यावर जबरदस्तीच केली आपल्याबरोबर राहण्याची. त्याला मी काय करणार? मी त्याच्याशी लग्न करायला कबूल झाले होते, त्यामुळे त्याच्या हातात सापडले होते. तो सांगेल त्याप्रमाणे मला वागणं भाग होतं. असं सर्व लग्न ठरलेल्या मुली अशाच वागतात. एकदा लग्न ठरलं म्हणजे त्या खुशाल आपल्या भावी पतीकडे जाऊन राहतात. तसं नाही म्हणत हो मी, पण एखादा मुलगा असतो की तो आपल्या भावी पत्नीला काही काही गोष्टी करायला भाग पाडतो. अशा मी किती मुली दाखवू तुम्हाला ज्यांना दिवस पुरे होण्यापूर्वी मुलं झाली आहेत. म्हणजे त्यांनी लग्नापूर्वी सर्व गोष्टी केल्याशिवाय त्यांना मुलं झाली वाटतं. एकूण तू वागत होतीस त्यामागे तुला अशा मुलींचा मजबूत आधार होता. शाबास. मग पुढे काय झालं? मी बरी झाले ना. त्यानंतर मला बाबा गावी घेऊन गेले. माझी प्रकृती बरी व्हावी म्हणून गावी घेऊन जा असं डॉक्टर हेगिष्ट्यांनी बाबांना सांगितलं होतं. मग बाबांनी फक्त कमू आणि विलास यांना मुंबईत ठेवलं आणि आई आणि आम्ही सर्व गावी गेलो. अच्छा, गावी दिवस कसे गेले? बोरिंग. मी साफ कंटाळले होते दोन दिवसांतच गावामध्ये राहायला. गावात आपल्यासारख्या मुंबईत रमलेल्या माणसाला कसं करमणार? नुसतं बघायचं काय तर निसर्ग सौंदर्य. वैतागले मी अगदी दोन दिवसात. मी ठरवलं परत मुंबईत यायचं लवकरात लवकर. मुंबईत किती किती चांगली पिक्चर्स लागणार होती. Love in Tokyo, Aman, Milan, Amrapali. तिकडे काय बघायला मिळणार? रविवारचा बाजार आणि एका बेकार थिएटरमधली पिक्चर. म्हणजे आम्ही बरसात केव्हा पाहिलं शाळेत असताना, ते इकडे लोकांना आता दाखवत होते. म्हणजे इथले लोक किती मागे होते. अजून आमच्या गावात मुली दोन वेण्यातच दोन वेण्या पण घालत होत्या. अजून मुली अंबाडाच घालत नि परकर पोलका नाहीतर नऊवारी. अजून इस्कट ब्लाऊज नाहीतर नायलॉन चालू झाली नव्हती. शिवाय गावात इतकी धूळ की बोलायची सोय नाही. आपली सफेद साडी धुवायची म्हणजे टिनोपॉलचा एक डब्बा खलास होणार. पण आपण धुवून वाळत घालून वापरायला काढली की झाली झालीच ती पाच मिनिटात मळकी. घाणेरडं गाव शी, शेतातून जा नि पहा. सगळे कडेकडेने परसाकडे बसलेले दिसतील आणि तिथेच धान्य पेरतील नि तेच खातील. याक. ओकारी यायची मला. मी खरं सांगते, मी एकटी असते तर काहीतरी आयडिया काढून मुंबईला पळाले असते. पण सहा महिन्यांनी सगळे जणच गावी आले. बाबा केवढा पिऊन पिऊन कर्जबाजारी झाले होते. त्यांच्या पगाराला पठाण गिरणीच्या दाराशी उभे राहत आणि त्याचा पगारचा पगार हिसकून घेत. अखेर ते वैतागले नि राजीनामा देऊन मोकळे झाले. जो फंड आला त्यातून आणि खोली काढली त्यातून देणी भागवून गावातली शेती वगैरेकडे लक्ष देण्यासाठी काही पैसे आणले होते. गावात त्यांनी कधी बेवड्याचं नाव काढलं नाही नि गुपचूप नांगर हाकू लागले. बाबा गावी असल्यामुळे आता माझं मुंबईत कोणी राहिलं नव्हतं. त्यामुळे मुंबईत जाण्याची माझी सारी आशाच खतम झाली होती. पण मी निराशावादी नव्हते. कधीतरी मुंबईत जायचंच जायचं असा मी पक्का निश्चय केला होता. मुंबईत जाणं आता कठीण झालं होतं. कारण एकतर खोली नाही आणि दुसरं म्हणजे पोट भरण्याची व्यवस्था नाही. खोलीचा प्रश्न सुटेल आपण स्मिताकडे राहिलो तर, पण पोटाला दोन घास पाहिजेच, नोकरी पाहिजेच. नोकरीची खात्री झाल्याशिवाय मुंबईत जाणं अशक्य होतं. मला स्मिता आणि बॉब या दोघांचीच पत्र येत असत. स्मिताच्या पत्राची मी अगदी डोळे लावून वाट पाहत असे. स्मिता ही खरी मैत्रीण होती माझी. तिला पिक्चरला जाताना, फिरायला जाताना, साडी घेताना माझी आठवण व्हायची. तिने एक दिवस नरशाला गाठून त्याची चांगली खरडपट्टी काढली होती. नरशा, तू चप्या आहेस म्हणून वैजू हातची घालवलीस. तू इतके दिवस तिच्याबरोबर फिरत होतास, पिक्चरला जात होतास, पण तू कधी तिला ओळखलं नाहीस. वैजूला तुझ्याशी लग्न करायचं होतं. प्रत्येक मुलगी हेच म्हणते की आपलं लग्न झालं पाहिजे, आपल्या गळ्यात लायसन पडलं पाहिजे. तू लायसन टाकलं नाहीस वैजूच्या गळ्यात. त्यामुळे नॅचरली बॉबने तिचा फायदा घेतला. <clears throat> तिचं बॉबवर मुळीच मन नव्हतं. बॉबने तिच्यावर जबरदस्ती केली म्हणून तिचा नाईलाज झाला होता. नरशाला तिचं म्हणणं पटलं होतं. बॉबने वैजूला खराब केली असली तरी वैजू तशी काही वाईट नाही याची नरशाला खात्री पटली होती. माझं फारच मोठं काम केलं होतं स्मिताने. आता दुसरी गोष्ट म्हणजे नोकरीची. मी तिला नोकरी बघण्यास सांगितलं होतं. आता आपण मुंबईत नोकरी करणार हे ठरवून टाकलं होतं. सारखा विचार सारखा विचार करत होते, कुणाचा वशिला आपल्याला उपयोगी पडेल म्हणून. विचार करता करता आठवलं, गडकरीबाईच आपल्याला निश्चित उपयोगी पडतील. आपण त्यांच्या लाडक्या विद्यार्थिनी होतो, तेव्हा त्या मला निश्चितच ओळखतील आणि जर आपण घरची परिस्थिती वाईट आहे असं सांगितलं तर त्या आपल्याला नोकरी लावून देण्यास मदतही करतील. तशा त्या बावळटही आहेत. म्हणून मी ताबडतोब स्मिताला पत्र लिहून गडकरीबाईंना भेटायला सांगितलं. बॉबच्या पत्राचा मात्र मला वैताग आला होता. नेहमी त्याच्या पत्रात असायचं, मी तुझाच आहे, मी शरयूशी लग्न करणार नाही. पण उपयोग काय? त्याने कुठे माझ्याशी लग्न केलं? त्याच्यामुळेच तर माझ्यावर ही परिस्थिती आली. अब्रूचं एकतर खोबरं झालं आणि परत मुंबई पण सोडायला लागली. मला आता त्याला भेटायची मुळीच इच्छा नव्हती. ऑपेरा हाऊसमधला ऑपेरा हाऊसला आपण टाळं मारलं होतं. म्हणजे आता बॉबशी लग्न करायचं नाही असं तू ठरवलं होतंस की काय? हो, मग काय? भलतंच अमेरिकन स्टाईलचं प्रेम आहे तुझं. कधी झटपट जुळलं आणि कधी निकालात निघालं सांगताच येणार नाही. मग काय, उगीचच लोक अग्रेसर म्हणतात काय? अच्छा, मग गाव कधी आणि कसं सोडलंस? मला एक दिवस स्मिताचं पत्र आलं की गडकरीबाईंनी भेटायला बोलावलंय. तेव्हा मग मी विचार केला की आपण मुंबईला जायचं म्हणजे परत गावी येता येणार नाही. आपले आईवडिलांशी संबंध तुटतील. तेव्हा अशाच तयारीने गेलं पाहिजे की परत पैशासाठी मागे वळून पाहण्याची वेळ येणार नाही. मग मी ठरवलं की मुंबईत गेल्यावर आपल्याजवळ दोन तीन महिने खर्चाला पैसे निघतील एवढे पैसे घेऊन गेलं पाहिजे. म्हणजे निदान शंभर रुपये तरी मला मिळाले पाहिजेत. शंभर रुपये देणारी गावात एकच व्यक्ती होती, ती म्हणजे माझा आतेभाऊ शामू. शामूजवळ शंभर रुपये मागितले तर तो दोनशे देईल, पण त्याचा मोबदला घेतल्याशिवाय तो राहणार नाही. मी गावाला आल्यापासून त्याचं लक्षण पाहिलं होतं. त्याची माझ्यावर नजर असायची. तो नेहमी आमच्या घरी यायचा. त्यावेळी त्याच्या हातात सरंग्याची जुडी आणि <clears throat> डझनभर बांगडे काहीतरी असायचंच. म्हणजे आमची परिस्थिती बरी नाही हे पाहून तो ते मुद्दाम आणायचा नि आमच्यासाठी ठेवून जायचा. एकदा मी वरच्या मातोंडकरांकडे जेवायला म्हणून गेले होते तेव्हा तो असाच आला. पण मी घरी नव्हते. त्याने मावरं घरी ठेवले नाही. माझ्या आईला फार वाटायचं माझं त्याच्याशी लग्न व्हावं म्हणून. तो आला की ती त्याला जेवायला मुद्दाम ठेवून घ्यायची नि मी किती चांगलं सांबार करते याची स्तुती करत राहायची. पण मला तो मुळीच आवडायचा नाही. एक तर त्याला विड्यांची सवय होती, म्हणजे त्याच्या तोंडाजवळ तोंड आलं म्हणजे माणसाला ओकारी व्हावी. दुसरं म्हणजे तो धोतर नेसायचा, नाहीतर पट्ट्याचा पायजमा. पॅन्ट कशी ती त्याने उभ्या जन्मात पाहिलीच नव्हती. अगदीच गावंढळ माणूस. शिवाय त्याचं सारं लक्ष शेतीत, नाहीतर गावातल्या दुसऱ्या बायकांवर. जर मी त्याच्याशी लग्न केलं तर मुंबईला जायची मला आशाच करायला नको. मग कसा तो मला पसंत पडणार? पण मी विचार केला की गरज आपल्याला आहे. मुंबईला जायचं म्हणजे पैसे हवेतच. त्याच्याशिवाय कोण देणार मला? पण मग त्याची इच्छा पुरी करावी लागेल. जाऊ दे आता, आपल्याला कोण चांगली म्हणणार आहे? बॉबबरोबर आपण झोपत होतो हे साऱ्या दुनियेला माहीत होतं. मग आणखीन एखाद्या माणसाबरोबर झोपले तर काय बिघडलं? आपण काम आपलं काम तर भागतंय ना. करूया शामूची इच्छा पुरी. फक्त त्याला आपण शपथ घ्यायला लावू की तू बोलायचं नाहीस या गोष्टीबद्दल कुणापाशी. शामूने मला शेतावर येण्याचा इशारा केला. शेतामध्ये आमचे लोक गवताच्या पेंडीची उडवी रचतात. तुम्हाला माहीत नसतील. त्या उडवीमध्ये त्याने पोकळी करून झोपायला मस्त जागा केली होती. म्हणजे भरदिवसा जरी कोणी काही कारभार केला तरी शेतावरून जाणाऱ्या येणाऱ्याला दिसायलाच नको. अगदी अंधार होईपर्यंत मी शामूबरोबर उडवीमध्ये होते. मला शामूने तीनशे रुपये नि एक साडी दिली. नऊवारी. नऊवारी मी आपली आईला ठेवणार होते. मग मला आयडिया आली की आपण त्या साडीमध्ये आईला चिठ्ठी ठेवावी नि उद्याच्या एस टीने मुंबईला पळावं. तिकिटाची व्यवस्था शामूकडे लागली होती. माझे कपडे व सामानही मी हळूच शामूकडे पास केलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता आम्ही सायकली घेतल्या आणि मालवणच्या एस टी स्टँडचा रस्ता धरला. मुंबईमध्ये मी स्मिताकडे उतरले. मी आले आहे ही गोष्ट कोणत्याही सगेवाल्याला, बॉबला किंवा नाखुदा मॅन्शनपर्यंत जाऊ दिली नाही. माझ्या डोळ्यासमोर पहिली गोष्ट म्हणजे नोकरी होती. ते सोड गं, तुझ्या दुसऱ्या भानगडीविषयी सांग. आम्हाला त्यात इंटरेस्ट आहे. नाही हं, आता मी काहीच भानगडी करायच्या नाहीत म्हणून ठरवलं होतं. मी एकतर गडकरीबाईंच्याकडे नोकरीसाठी जात होते, नाहीतर स्मिताच्या घरी. मी आता आपलं वागणं सुधारायचं असं ठरवलं होतं. नरशाशी लग्न करायचं, इतर दुसरी तिसरीकडे मुळीच पाहायचं नाही असं माझं ध्येय ठरवलं होतं. काय गं, तू एवढी बॉबशी आणि त्या शामूशी लफडी करूनही आपलं लग्न होईल अशी तुला खात्री होती काय? त्यात काय झालं? चार चार वेळा पोट पाडणाऱ्या मुलींची लग्न नाही होत? मग माझं लग्न का होऊ नये? ग्रेट. हे तुझं ग्रेट आहे. यावर आपण काही बोलू शकत नाही. सांग पुढे. मी मुंबईत आल्यानंतर स्मिता नरशाला माझ्या घरी घेऊन आली होती. मी नरशाला विचारलं, नरसिंग, माझ्या हातून चुका झाल्या हे कबूल आहे मला. मी स्पष्टच सांगते आहे तुला या गोष्टी. तुला माहीतच आहे की माझा बॉबशी संबंध आला होता आणि गावातून येताना माझा आतेभाऊ शामू याच्याशीही माझा संबंध आला होता. पण मी तुला साईबाबाची शपथ घेऊन सांगते की मी पुन्हा अशी चूक करणार नाही. मी माझं वर्तन सुधारीन. माझ्या हातून जर पुन्हा चूक झाली तर तू मला तुझी चप्पल नरकात बुडवून मार. पण तुझा भरोसा कोणी द्यावा? तू आता माझ्याशी हे बोलतेस नि जर थोड्या वेळाने तुला एखादा हिरो भेटला, त्याने तुला डोसाबिसा खायला दिला की तू लागलीच त्याच्याबरोबर फिरायला लागशील.
तुझं हे मत साफ चुकीचं आहे. मी आता साफ बदलले आहे हे मी तुला सांगते. पूर्वीची वैजू मेली. ही वेगळी वैजू आहे. ही आता कधीही इकडे तिकडे पाहणार नाही. म्हणूनच मी तुला सांगते की तू माझी परीक्षा घे आणि माझं वर्तन सुधारलं नाही असं तुला वाटत असेल तर मी सांगितलं त्याप्रमाणे माझ्यावर चप्पल मार. नरसू, तू माझी एकदा परीक्षा घेऊन बघ. मला एकदा चान्स दे आणि मी जर त्या परीक्षेत नापास झाले तर मग तू मला सांगशील ती शिक्षा मी भोगीन. तू माझी एकदाच लास्टला परीक्षा घे. नरशा विचारात पडला. म्हणजे त्याचं मन तर माझ्यावर होतं, पण मागे बॉबवरून तो माझ्यावर भडकला होता. तो त्याचा राग उतरला नव्हता अजून. मी त्याच्यापुढे अगदी शाळेतल्या मुलीसारखी गप्प बसले होते. तू मला क्षमा नाही का करणार? तुला हवी असेल तर आता मला शिक्षा कर. मी भोगायला तयार आहे. घे तुझा बूट हातात. मग नरशाने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, ठीक आहे, एक वर्ष तू कशी वागतेस हे मी पाहीन. एका वर्षामध्ये मला असं दिसून आलं की तू एखाद्या मुलाबरोबर फिरायला गेलीस किंवा एखाद्या मुलाच्या घरी गेलीस तर तुझा आणि माझा संबंध तुटला समज. कबूल आहे. अगदी जरूर पहा. मी एका वर्षात जर तुला कुणा मुलाच्या घरी गेले किंवा त्याच्याबरोबर फिरायला गेले तर दिसलं तर, आणि जर मी परीक्षा नापास झाले तर मला शिक्षाही करायला मागं पुढं पाहू नकोस. मग नरशा थोडासा खुलला. स्मिताने चहा आणि सुरेख पोहे केले होते. ते आम्ही मस्त मिटक्या मारत खात होतो. त्यामुळेही तो मूडमध्ये आला होता. जरासा ओठ मोडून, म्हणजे हसायचं नाही म्हणून ट्राय करत म्हणाला, बघ हं मग, मी तुझी वर्षभर परीक्षा घेईन. घेच मुळी ने बघ मी परीक्षा पास होते की नाही. प्रकरण चौदा येथे समाप्त. अग्रेसर भाऊ पाध्ये.